श्रीरामपूर बास्केटबॉल असोसिएशन तर्फे राज्यस्तरीय एकोणतीस वे डे नाईट पुरुष आणि महिला खुल्या भव्य बास्केटबॉलचं स्पर्धेचं आयोजन दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एकोणावीस एक दोन हजार पंचवीस या तीन दिवसांच्या कालावधीत श्रीरामपूर बास्केटबॉल असोसिएशन तर्फे स्वर्गीय जयंतरावजी ससाणे साहेब यांच्या स्मरणार्थ विद्यमान आमदार हेमंतजी ओगले चषकाचं आयोजन करण्यात आलं आहे. या खुल्या पुरुष आणि महिला राज्यस्तरीय डे नाईट स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस पुरुष गट एकावन्न हजार एक, द्वितीय एकतीस हजार एक, तृतीय एकवीस हजार एक, चतुर्थ अकरा हजार एक. महिला गट बक्षीस प्रथम एकतीस हजार एक, द्वितीय एकवीस हजार एक, तृतीय सात हजार एक देण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये राज्यभरातून महिला आणि पुरुषांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये एकूण बावीस पुरुष संघ आणि बारा महिला संघांनी सहभाग नोंदवला आहे, अशी माहिती आयोजकांनी आमच्या प्रतिनिधीस दिली आहे. सोलापूर, कोल्हापूर, संभाजीनगर, अहिल्यानगर तसेच मुंबई पोलीस, ठाणे पोलीस, नागपाडा मुंबई, कडाबीड तसेच राज्यभरातून संघांची लक्षणीय उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे महिला संघांची उपस्थिती या स्पर्धेमध्ये लक्षवेधी ठरणार असून श्रीरामपूर शहराकरिता ही पर्वणीच असणार आहे. गेल्या एकोणतीस वर्षांपासून श्रीरामपूर येथे राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धेचं आयोजन हाजी मुझफ्फरभाई शेख, माजी उपनगर अध्यक्ष, श्रीरामपूर नगरपालिका तसेच त्यांचे सहकारी बाळासाहेब फरगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झाली. राज्यभरातून येणाऱ्या पुरुष आणि महिला खेळाडूंकरिता राहणे खाण्याची मोफत व्यवस्था आयोजकांनी केली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीरामपूर बास्केटबॉल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.